नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 5वी, विषय परिसर अभ्यास भाग 1, प्रकरण 14वे वाहतूक. आज आपल्याला वाहतूक या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून वाहतूक हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करणार आहोत. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, वाहतुकीच्या सोयीचा तुम्हाला झालेला फायदा यावर 5 वाक्य लिहा. उत्तर, वाहतुकीच्या सोयीमुळे झालेले फायदे खालीलप्रमाणे आहेत. वाहतुकीच्या सोयीमुळे कोणतीही वस्तू मला माझ्या गावात किंवा जवळच्या शहरात मिळू लागली. मला वाहतुकीच्या सोयीमुळे शहरातील शाळेला जाणे शक्य झाले आहे. घरासाठी लागणारे साहित्य लवकर उपलब्ध होऊ लागले. शेतात तयार होणारा माल विक्रीसाठी बाहेर घेऊन जाणे सोपे झाले. पर्यटन विकास झाला. याशिवाय वाहतुकीच्या सोयीचे तुम्हाला अजून काही फायदे झाले असतील ते सुद्धा लिहिले तरी चालेल. त्यामुळे आपला वेळ वाचतो, कोणतेही काम वेळच्या वेळी होते. प्रश्न दुसरा, वाहतुकीच्या सोयीमुळे आपल्या परिसरात उपलब्ध झालेल्या 4 सुविधा लिहा. उत्तर, वाहतुकीच्या सोयीमुळे परिसरात पुढील सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. शहरात शिक्षणासाठी जाता आले, व्यापाराला चालना मिळाली, शेतीमालाला निरनिराळ्या बाजारपेठा निर्माण झाल्या, पर्यटन स्थळे विकसित झाली, पर्यटन स्थळाजवळील लोकांना रोजगार उपलब्ध झाला, आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध झाल्या. तिसरा प्रश्न आहे, आपल्या परिसरातील वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी 4 उपाय लिहा. उत्तर, परिसरातील वाहतुकीवर जो ताण येतो तो कमी करण्यासाठी पुढील उपाय करता येतील. उत्तर, वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी शक्य असेल त्या ठिकाणी पायी चालत जावे. जवळच्या प्रवासात कारचा उपयोग न करता सायकल, मोटरसायकल अथवा पायी जाण्याला प्राधान्य द्यावे. शक्य असेल तिथे खाजगी वाहनांचा वापर न करता सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा. रस्त्यावर प्रवास करताना वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे.
चौथा प्रश्न आहे, तुमच्या परिसरातील सर्वात कमी प्रदूषण असलेला भाग शोधा. हा भाग कमी प्रदूषित असण्यामागची कारणे लिहा. उत्तर, डोंगर व जंगलाचा भाग असलेल्या आमच्या परिसरातील सर्वात कमी प्रदूषित असलेला भाग आहे. या भागाचे प्रदूषण कमी असण्यामागची कारणे खालीलप्रमाणे आहेत. डोंगर व जंगलाचा भाग असणाऱ्या भागांमध्ये लोकवस्तीचे प्रमाण कमी असते, त्यामुळे अशा ठिकाणी प्रदूषण करणारे घटकही कमी असतात. या भागामध्ये वाहनांची वर्दळ कमी असते. हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण झाडांमुळे चांगले असते. मोठ्या प्रमाणावर निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष असल्यामुळे येथील हवेत कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी असते. प्रश्न पाचवा, CNG व LPGची विस्तारित रूपे लिहा. उत्तर, CNG व LPGची विस्तारित रूपे पुढीलप्रमाणे. CNGचं विस्तारित रूप बघा, कॉम्प्रेस्ड नॅचरल गॅस आणि LPGचं विस्तारित रूप आहे लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस. यानंतर प्रश्न सहावा, त्यामध्ये अ आहे, वरील चित्रातील प्रदूषण करणारे वाहन कोणते? या ठिकाणी चित्र दिलं आहे, त्या चित्रामध्ये सर्वच वाहने प्रदूषण करतात, पण त्या चित्रामध्ये सर्वात जास्त प्रदूषण करणारे वाहन आपल्याला लिहायला सांगितले आहे. तर उत्तर, वरील चित्रातील प्रदूषण करणारे वाहन बस हे आहे. चित्रावर आधारित दुसरा प्रश्न आहे, या वाहनाचे प्रदूषण कमी करण्याकरिता तुम्ही कोणता उपाय सुचवाल? उत्तर, या वाहनाचे प्रदूषण कमी करण्यासाठी खालील उपाययोजना करता येतील, जसे की सदर वाहनाचे इंजिन तपासून ते दुरुस्त करणे, सदर वाहनामध्ये CNGचा वापर करता येईल अशी सुविधा बसवावी. अशा प्रकारे आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, पथनाट्याद्वारे प्रदूषण रोखण्याचा संदेश समाजाला पोहोचवा. आता तुम्ही तुमच्या वर्गामध्ये 5-6 विद्यार्थी घ्यायचे आहेत, त्यामध्ये पथनाट्य बसवायचं आहे, छोटंसं नाटक बसवायचं आहे आणि ते वर्गामध्ये सुरुवातीला सादर करायचं आहे. नंतर तुमच्या गावामध्ये चांगलं बसलं असेल तर चांगल्या तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी ते प्रदर्शित केलं तर नक्कीच प्रदूषण रोखण्याला मदत होईल. हा गृहपाठासाठी तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही हे पथनाट्य नक्की सादर करा. आणि उपक्रमामधील दुसरा प्रश्न आहे, सौर ऊर्जेवर व विजेवर चालणाऱ्या वाहतुकीच्या साधनांच्या चित्रांचा संग्रह करा.
अलीकडे बरेचसे वाहनं हे सौर ऊर्जेवर व विजेवर चालत आहेत. सौर ऊर्जेवर चालणारी वाहने ही अशी वाहने आहेत जी सौर ऊर्जेचा उपयोग त्यांच्या शक्तीच्या प्राथमिक स्रोत म्हणून प्रणोदनाला चालना देण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी करतात. ही वाहने त्यांच्या पृष्ठभागावर बसवलेल्या सौर पॅनलद्वारे सूर्यापासून ऊर्जेचा वापर करतात. ते सूर्यप्रकाशाचे विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतर करतात. सौर ऊर्जेवर चालणाऱ्या वाहनांचे विविध प्रकार आहेत. त्यामध्ये सौर कार हे महत्त्वपूर्ण उदाहरण किंवा प्रकार आहे. सौर ऊर्जेवर चालणारी सार्वजनिक वाहतूक. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतही सौर ऊर्जेचा वापर केला जात आहे. प्रकाश, वातानुकूलित आणि इतर ऑनबोर्ड प्रणालींसाठी सहाय्यक शक्ती प्रदान करण्यासाठी बस, ट्रेन आणि अगदी बोटींवर सौर पॅनेल स्थापित केले जातात. यामुळे इंधनाचा वापर कमी होतो आणि हरित ऊर्जेला चालना मिळते. अशा प्रकारे हे फायदे मिळतात. सौर ऊर्जेवर किंवा विजेवर आपल्याला विजेवरच्या स्कूट्यासुद्धा बघायला मिळतात. बऱ्याच जणांकडे त्या स्कूटी आपण पाहतो. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय अभ्यासला, उपक्रम अभ्यासला. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजच्या गृहपाठातील प्रश्न आहे, या ठिकाणी मी तुम्हाला काही पर्याय सांगते आणि त्यावर आधारित प्रश्न विचारते. त्या प्रश्नांचे एका शब्दामध्ये त्या पर्यायामधून निवडून उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. तर सांगा पाहू, यावर आधारित प्रश्न आहेत. अ पायी जाणे, आ सायकलवरून जाणे, ई खाजगी वाहनाने जाणे आणि ई सार्वजनिक वाहनाने जाणे. तर खालील प्रसंगी वरीलपैकी कोणता पर्याय निवडाल? खाली तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे त्यापैकी यापैकी कोणता पर्याय निवडाल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. तर पहिले आहे घराजवळच्या मित्राकडे अभ्यासाला जाण्यासाठी. पायी जाणे निवडाल, सायकलवरून जाणे निवडाल, खाजगी वाहनाने की सार्वजनिक वाहनाने ते लिहायचं आहे. दुसरं आहे 1 किलोमीटर अंतरावरील शाळेत जाण्यासाठी. तिसरं आहे परगावी विज्ञान प्रदर्शनास साहित्य घेऊन जाण्यासाठी आणि चौथा आहे शेजारच्या गावात लग्नाला जाण्यासाठी. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की कमेंट बॉक्समध्ये आठवणीने उत्तरे टाका की तुम्ही कुठे जाण्यासाठी कशाचा वापर करणार. अशा प्रकारे वर्ग 5वी विषय परिसर अभ्यास भाग 1 प्रकरण 14वे वाहतूक या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित, परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.